Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. छोटी मोठी भूक असो, सकाळचा चहा किंवा संध्याकाळचा नाश्ता, sandwich हे सर्वांनाच आवडतं. त्यासाठी आज मी घेऊन आले आहे खूपच हेल्दी, टेस्टी आणि एकदम झटपट तयार होणारे सुपर क्रिस्पी आलू मसाला sandwich. हे sandwich तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. हे sandwich खूपच हेल्दी आहे, त्यासाठी घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे 3 बॉईल केलेले आलू, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा हळदी पावडर, 1 चमचा मोहरी, 4 ते 5 बारीक कट केलेली हिरवी मिरची, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आधी आपण सँडविचचं स्टफिंग तयार करून घेऊया. सर्वात आधी हे आलू आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. एकदम व्यवस्थित हे आलू आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यात एक पळी तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यात मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की त्यात आपण कट केलेली हिरवी मिरची टाकून थोडं परतून घेऊयात. नंतर त्यात आलं लसूण पेस्ट टाकून त्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊयात. आपलं आलं लसूण इथे छान परतून झालेलं आहे. आता त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून 2 ते 3 मिनिटे व्यवस्थितपणे परतून घेऊयात. कांदा इथे परतून झाला आहे. त्यात आता बॉईल केलेले आलू टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थितपणे हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यात हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर, आमचूर पावडर आणि मीठ टाकून चांगलं परतून घेऊयात. हे सर्व मसाले या बॉईल केलेल्या आलूला व्यवस्थितपणे लागले गेले पाहिजे. 3 ते 4 मिनिटे हे मिश्रण आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. हे आलूचं स्टफिंग सँडविचमध्ये खूपच भन्नाट अशी टेस्ट देतं. आता शेवटी आपण त्यात कोथिंबीर टाकून 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेऊयात. इथे आता आपलं आलूचं स्टफिंग पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. आता आपण सँडविचेस तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे आपण 4 ब्रेड घेतलेले आहेत. त्याला आपण पूर्ण व्यवस्थितपणे बटर लावून घेणार आहोत. बटरचा वापर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. मी इथे जास्त प्रमाणात बटर वापरणार आहे. आपण इथे ब्रेडच्या चारही स्लाइसला बटर लावून घेणार आहोत. हे बटर आपण थोडं रूम टेम्परेचरला ठेवून ते बटर आपण यूज करणार आहोत, ज्यामुळे थोडं मेल्टेड असल्यामुळे सर्व ब्रेडला ते व्यवस्थितपणे लागले जाईल. आता आपण ब्रेडच्या 2 स्लाइसवर ग्रीन चटणी लावून घेऊयात. फक्त 2 स्लाइसवर आपल्याला ग्रीन चटणी लावायची आहे.
आणि 2 स्लाइसवर आपण टोमॅटो केचप लावून घेऊयात. दोन्ही स्लाइसवर टोमॅटो केचप आपलं इथे लावून झालेलं आहे. आता आपण एका स्लाइसवर आलूचं स्टफिंग लावून घेऊयात. अगदी व्यवस्थितपणे प्रेस करून हे स्टफिंग आपल्याला लावून घ्यायचं आहे. सेम दुसऱ्याही ब्रेड स्लाइसवर आपण हे स्टफिंग लावून घेणार आहोत. खूपच हेल्दी असं हे sandwich आपलं इथे तयार होतं. आता आपण दोन्ही स्लाइसवर ब्रेडचं स्टफिंग लावून घेतलेलं आहे. नंतर आपण स्टफिंग केलेल्या स्लाइसवर चीज स्लाइस ठेवून घेऊयात. दुसऱ्या स्लाइसवरही आपण हे स्लाइस ठेवून घेऊयात. आता केचप लावलेली ब्रेडची स्लाइस त्यावर चांगलं प्रेस करून घेऊयात. आणि आता ब्रेडच्या वरच्या स्लाइसवर पुन्हा आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे हे बटर आपण इथे लावून घेऊयात. जास्त बटर लावल्यामुळे आपलं sandwich वरून मस्त क्रिस्पी असं तयार होईल. मी इथे सँडविच मेकरचा वापर करणार आहे आणि पॅनवर सुद्धा तुम्हाला हे sandwich करून दाखवणार आहे. आपण सर्वात आधी सँडविच मेकरला बटरने व्यवस्थितपणे ग्रीस करून घेऊयात. सँडविच मेकरच्या चारही बाजूला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. आता आपण त्यावर sandwich ठेवून घेऊयात. आता आपल्याला हे सँडविच मेकर व्यवस्थितपणे प्रेस करून लॉक करून घ्यायचं आहे. सँडविच मेकरमध्ये 4 ते 5 मिनिटातच आपलं हे sandwich इथे तयार होईल. आता आपलं sandwich तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता सँडविचला मस्त गोल्डन ब्राऊन असा रंग आलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं sandwich आपलं इथे तयार झालं आहे. sandwich जास्त गरम असल्यामुळे एका चमच्याच्या साहाय्याने ते आपण काढून घेणार आहोत. दोन्ही sandwich आपले इथे तयार झाले आहे. आता मी पॅनवर तुम्हाला हे sandwich करून दाखवणार आहे. त्यासाठी सँडविचची सेम स्टफिंग करून त्यावर हे sandwich आपण ठेवून घेणार आहोत आणि वरून त्याला असं बटर लावून घेणार आहोत. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे sandwich कुक करून घ्यायचं आहे. नंतर पॅनवर थोडं बटर टाकून ब्रेडची स्लाइस आपण पलटी करून घेऊयात. पॅनवर सुद्धा 3 ते 4 मिनिटात हे sandwich आपले शिजून तयार होतात. मस्त दोन्ही बाजूने sandwich इथे खरपूस भाजून तयार झाला आहे. आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्याला आता आपण sandwich शेपमध्ये कट करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता सँडविच मेकरमुळे त्याला ऑटोमॅटिक असा कट तयार झाला आहे. सँडविच मेकरमध्ये आपण जे sandwich रोस्ट केलं होतं तेही आपण कट करून घेऊयात. आपलं मस्त आलू sandwich इथे खाण्यासाठी तयार झालं आहे. मस्त क्रिस्पी, टेस्टी, हेल्दी असं sandwich आपले इथे तयार झालं आहे. हे व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आता नेक्स्ट sandwich ची रेसिपी घेऊन.